नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक
परभणी, दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता प्रभाग क्रमांक 13मधून सदैव जनतेच्या संपर्कात राहून कामे करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विकास लंगोटे यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला निवडून देण्याचा मतदारांचा निर्धार. परभणी शहरातील संजय गांधी रोड आणि म्युनिसिपल कॉलनी या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करण्यात आला. माजी नगरसेवक विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांच्या नेतृत्वाखाली अ गटातील राहुल गौतम कांबळे, ब गटातील इम्रान खान लियाकत खान यांच्या भगिनी, ब गटातून समाजसेवक मोहम्मद खान उर्फ बाबूलालजी यांच्या कन्या व तरुण तडफदार कार्यकर्ते इम्रोज खान मोहम्मद खान यांच्या भगिनी आणि स्वतः विकास भाऊ प्रभाकर लंगोटे या चौघांनाही निवडून देण्याचा निर्धार प्रभागाच्या वसाहतीमधील सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या वतीने मतदान करून घेण्यात. आज दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता संजय गांधी रोड आणि म्युनिसिपल कॉलनी या ठिकाणी मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेऊन मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलमधील चारही उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शक प्रभाकर अण्णा लंगोटे व त्यांच्यासोबत बाबूलालजी गुत्तेदार हेही सहभागी होते.
राहुल कांबळे, इमरोज खान, विकास.
असं राहील ना. हे राहुल कांबळे, हे इम्रान खान इकडला, इमरोज खान सुभेदार आणि विकास प्रभाकर लंगोटे यांचा घडीचा पॅनल आहे. हा, 15 तारखेला मतदान करताना घडीच्या लोकांना सांगा, आजूबाजूच्या लोकांना सांगा.
शेख अझीम शेख युसुफ, अजमेर कॉलनी राहणार. आम्ही राष्ट्रवादीला मतदान ऐसा बोलू.
क्या काम है क्या लंगोटे साहब का, क्या विकास का मुद्दा?
लंगोटे साहेब विकास करायला घरकुल योजना राबविलेली आहे. आणि आमचे जेही काम राहिले राशनचे ते काम केलेले आहे.
सुलेमान खान. मी जे राष्ट्रवादी जे काँग्रेस आहे त्याच्यासमोर उभा आहो. आणि आमच्या वार्डामध्ये विकास प्रभाकर लंगोटे यांनी काम केलेलं आहे. कमीत कमी 45 वर्षापासून काम करीत आहे. आणि तुम्ही येऊन पाहू शकता की आमच्या गल्लीमध्ये, आमच्या वार्डामध्ये किती काम चांगलं केलेलं आहे. गल्ली, नाल्या दिल्या, सगळं सर्व काही केलेलं आहे. 45 वर्षापासून विकास करीत आहेत. आणि काही आम्हाला काही फार त्रास असला तरी पळत येतात, आमचं काम करतात. त्याच्या आम्हाला काही त्रास नाही आणि आम्हाला सर्व लोक काय संजय गांधीमध्ये त्यांच्या मागे आहेत आणि त्यांनाही आम्ही मतदान करतो. आणि माझी विनंती आहे की तुम्ही पण त्यांच्या मागे राहा, राष्ट्रवादी काँग्रेसला मत करा. आपलं मत काय विनाकारण वाया जाऊ देऊ नका. काय चार मतदान आहे, युती आहे, त्या चार मतदानमध्ये आम्ही विकासराव, इम्रान खान आणि कांबळे हे, हां, राहुल कांबळे हे सगळे एक साथ आहे आणि त्या घडीवरच आपल्याला शिक्का मारायचा आहे. एक वोट वाया जाऊ देऊ नका काय आणि त्याच्या मागे राहणे. तुम्हाला कोणतंही काम असेल त्यांना सांगा, ते करायला तयार आहे आणि पुढे पण अजून करायला तयार आहे. तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही या घडीला मतदान करून विजयी करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही सर्व उमेदवार इमरोज खान, मी, राहुल कांबळे, इम्रान खान यांनी घर टू घर नागरिकांना भेटीगाठी देण्यासाठी आम्ही फिरत आहोत. माझ्या नागरिकांना एवढेच आव्हान आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर आपण बटन दाबून आम्हाला विजय करा ही विनंती.
आज संजय गांधी रोड, म्युन्सिपल कॉलनी येथे आमचा प्रचार झालेला आहे. तरी मी सगळ्या मतदातांना विनंती करतो की सगळ्यांनी चारीचे चार उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे घडी समोरील चिन्ह दाबून आम्हाला बहुमताने विजय करा.
आज प्रभाग क्रमांक 13मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज आम्ही डोर टू डोर लोकांमधून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे व आम्ही यशस्वी होणार आहोत असं लोकांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.